नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील विद्यानगर परिसरातील रहिवासी, निवृत्त शिक्षक तसेच सदलगा येथील पत्रकार मकरंद द्रविड यांचे वडील मनोहर व्यंकटेश द्रविड, वय 90, यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत असून द्रविड कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मनोहर द्रविड यांनी आपल्या सेवाभावी व नम्र स्वभावातून समाजात आदर्श ठेवला होता. आयुष्यभर शांत, संयमी आणि कुटुंब वत्सल वृत्तीने त्यांनी प्रत्येकाशी सद्व्यवहार राखत आपले जीवन जगले. त्यांच्या सहवासातून मिळालेल्या संस्काराचा वारसा पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, नातवंडे असा आप्तेष्ट परिवार आहे. सोमवार दिनांक 17 रोजी सकाळी 9 वाजता रक्षा विसर्जन विधी पार पडणार असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. द्रविड कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहवेदना व्यक्त करतो. स्वर्गीय मनोहर द्रविड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. SB news.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.